नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. आज मी आपल्यासमोर रानगंगा या माझ्या कथासंग्रहातील गारवा नावाची कथा कथन करणार आहे. रानगंगा हा माझा कथासंग्रह. या कथासंग्रहाला महाराष्ट्र शासनाचा उत्कृष्ट साहित्य निर्मितीचा बी रघुनाथ पुरस्कारही मिळालेला आहे. याच कथासंग्रहातील ही कथा, कथेचं नाव गारवा. शिवराम, ए शिवराम, काय बाबा नव काय ठरलं रे मग? आम्हा दोघांचं वी होय, तुमचा नवरा बायकोचं काय ठरलं? आबा काय सतऱ्यांदा विचारताय? घर बांधायचं म्हणजे बांधायचं हे नक्की ठरलंय आमचं, ह्यात काही बदल नाही म्हणजे नाही. बघ आणि एकदा विचार करून, घर बांधायचं एवढं सोपं नाही बाळा. मन केली बघ, हिर काढून बघावं म्हणतात, घर बांधून बघावं म्हणतात आणि लगीन करून बघावं म्हणतात. त्याशिवाय त्यातल्या खाचा कोचा कळत नाहीत. कळलं तुला? होय, सगळं खरं आहे. खरं का घर बांधायचं म्हणून ठरवलंय तर बघ बाबा विचार करून, पैशाचं कसं करणार? आहेत की 30,000. 30,000? अरे शिवराम, हिंगा तुपाला पुरणार नाही 30,000. बघ बाबा, तुझी तू पैसे जोडणी करणार असेल तर करतो, नाही असं करूया, ऐक माझं. काय म्हणतायसा? अरे तो महादेव भूविकास बँकेत आहे, तो काय म्हटलाय, जवायर हिर काढूया, आता पाईपलाईन घालूया, ऊस लावूया, चार पैसे हातात येतील, घराचा पैसा बुडीत असतो या, म्हणून म्हणतोया. अरे हिर होती नौका ह्या 10-12 वर्षात, नाही 20 वर्षात म्हण, हिर उपसाईची उपसाई म्हणून जमलं नाही. तुझ्या आत्तीचं लगीन, तुझ्या 2 बहिणीची लग्न, तुझं लगीन, बारकं कासना हे मळ्यातलं घर, हे सगळं केलं, हिर काढली आणि हिर ढासाळली, वड्याकडची दराड खाली कोसळली. मला हिर उपसता आली नाही पुन्हा. आता आता चार पैसे आल्यात, हिर उपसूया.
थोडं कासाने तिचं बांधकाम करूया, या पैशात पाईपलाईन घालू, चार दोन पैसे हातात येतील. घराचा पैसा बुडीत असतो शिवराम. हे सगळं तुम्ही म्हणताय, पण कुठंवर असं दिवस काढायचं? खोपट्यात राहिल्यागत राहायचं मी. अरे बांध की घर, नको मग म्हणतोय, पण जरा कडकाड की. आबा, आपल्या आत्तीचं टोलेजन घर आहे का नाही? भावकीत सगळ्यांच्या आपल्या ईर्षेवर सगळ्यांनी घरं बांधल्यात. 3 जापत्याची, बेंगलुरी कौलाची, माडीची. आणि माझ्या सासरवाडी तर चौसुपी वाडा केवढा मोठा आहे. अरे मला ही माहिती नाही काय, कशाला सांगतोयस? सोन्याची सुरी आहे, पोटात वृत्ती या, काय करायचे असून? तुम्ही कशाला लांबड लावली असा? त्याने एकदा ठरवलं घर बांधायचं म्हणून, तुम्ही मधी वाडीचार लावू नका असा. पुन्हा पुन्हा तेच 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 काय पागुळ लावलायसा? शिवरामची आई आतनं आली आणि शिवरामच्या वडिलांनाच कावायला लागली. म्हणजे तू बी सामील आहेस म्हण की. अहो मी सामील नाही व, पण ही आजकालची पोरं आणि सुना ऐकत्यात कुठं? ते बोलून वाईट होण्यापेक्षा ग बसलेलं बरं. म्हणजे फिक्स बांधायचं ठरवलंयच तिने. होय, 17 जाता विचारू नका. सुगी झाल्या झाल्या आम्ही घर बांधायला सुरुवात करणार, जशी तुझी इच्छा. आता बघ, तू घराची जोडणी कर, काय करायची ते. मी आपला मळा सांभाळतो, ती ढोरं गुरं आणि मळा. अरे तू, तुझी बायको, मी, तुझी आई, दोन पोरं, थंडगार डेऱ्यात पाणी असावं असं समाधानाचं घर, एवढं समाधान घरात आहे. आणि आता घर बांधायचं म्हणतोयास, ठीक आहे, बघ तुझं तू. आणि आबा आपलं उठलं आणि मळ्याच्या वाट्यात. तुम्ही कुठं? मी आहे की मळ्यात. मळ्यातला कामधंदा जिथल्या तिथं करतो, तुला कुठलीच अंजिता देत ठेवत नाही, तू तुझं काम बघ. आणि सुगी झाल्यावर शिवरामने घराला पाया काढला. पुढचा सोफा 6 आकणी, मधला सोफा 6 आकणी, पाठीमागचा सोफा 6 आकणी, असं 18 आकणी घर धरलं. बघता बघता घराला रूप आलं. दगडी चौकटी बसल्या, सगळ्या भिंतीवरती आल्या. आणि मग बडोदं बी घातलं, लाकूड कापून ठेवलंच होतं घरच्या झाडांचं, बडोदं घातलं. पुन्हा भाजी विटाचं काम सुरू झालं.
घरानं आकार सुंदरपैकी घेतला. जाता येतं माणसं कौतुक करायला लागली. आबा शेतात होतत, मळा सांभाळून राहिलं होतं, ढोरागोरात जीव जीव गुतला होता. आड्याला आलं घर आणि होतं ते 30,000 रुपये संपलं. शिवराम डोकं धरून बसला. काय करायचं कळत नव्हतं. आता लाकूड कापणीचं पैसे बडोदं पाहिजेत, मालवासं पाहिजेत, कैच्या पाहिजेत, पुन्हा कौलं, आणि 30,000 संपलं. डोकं धरून तो बसला. रातभर त्याला झोप लागले नाही. काय करावं त्याने विचार केला. शेवटी नवरा बायकोने ठरवलं, आपल्या बायकोचं आणि आईचं दागिने नेलं, सोनाराकडे घाणवत ठेवून बघितलं, पैसे कमी यायला लागलं. शेवटी शिवरामनं बायकोचं आणि आईचं दागिने सगळंच मोडलं, पैसे आणलं आणि आणि मग सुताराचं पैसे द्यायचं होतं ते दिलं, गवंड्याचा पगार भागवला, खेळमुळं आणलं आणि कशा कशाला लागते ते पैसे होतं तेवढं निमार्द पैसे खर्च केलं. मग सुतारानं कैच्या मारल्या, बसवल्या, मालवासं बसवलं, बॅटन मारून घेतली. आता कौलं आणायचं तवर पैसे उडाप झालं. काय करावं त्याला कळत नव्हतं. शेवटी गावातल्या सावकाराकडे गेला. मिलिटरी माणूस तो, सुभेदार, मिलिटरीतनं आलेला, रिटायर झालेला, <coughs> येताना पैसे द्यायचा. त्याच्याकडं पैसे आणलं. आता कौलं आणायची, दगडी भिंतीला दर्जा भरायच्या, विटाच्या भिंतीनं गिलावा करायचा, दारं करायची होती. पाण्याचा हौद आणि संडास बाथरूमला इटा 2000 लागत होत्या, त्या आणायच्या होत्या. याची सगळी ती जोडणी करणार होता तवर सांगावा आला शिवरामची आत्या आणि शिवरामच्या दोन बहिणी, त्या बहिणींचं दोन मालक, आत्तीचा मालक, पोरं बाळ ट्रॅक्टर भरूनच गारवा घेऊन आलीत. आलीत गारवा घेऊन. घराला गारवा, जुनी पद्धत, घराला गारवा न्यायची पद्धत आहेच. आता गारवा आदल्या दिवशी करायचा. आंबील गोगरे असतील, वड्या असतील, भात असेल आणि काय असेल, भाजी भाकरी असेल, ते सगळं आदले 2 दिवस करायचं, इकडं आणायचं, भावकीला पैपवणी बोलवायचं, सगळ्यांनी जेवाय घालायचं.
चांगलं असलं तर घालायचं, नाहीतर वास मारत असलं तर मसरासनी घालायचं. गारवा आणलाय. आणि मग आलेल्या माणसांनी उभाईत पेरावा घ्यायचा. आत्तीला आत्तीच्या नवऱ्याला घेतला पाहिजे, दोन मनीषनी घेतलं पाहिजे, दोन मेहुण्याची घेतलं पाहिजे, पोराबाळांनी घेतलं पाहिजे. वास्तुशांतीला घ्यायचा असतोयच की पेरावा. पण आता तरी कसं मोकळं पाठवायचं? दिसाय बरं दिसत नाही. दोन्ही बाजूनच शिवरामची कुंडी झालेली. गेला शिवराम, आणली कापडं आणि गारवा निस्तारला. पण पैसे संपलं होतं, येजाने बी काढलेलं संपलं होतं आणि कौलं झाकायची होती. आता झाकरान गाठलं पाहिजे. अखेरचे दिवस आलतं, आबाळा ढब गोळा होत होतं. समजा वळीव अचानक पडला तर काला कित्ता होईल की, भीती घरावतील भांगा देतील भिजून. काय करावं त्याला कळत नव्हतं. ती जुच्यागती झाला, डोसक्यात हिड पडल्यागत झालं. ह्या गारव्यानं तो होता, ह्यातनं उपजारी येत नाही, कारण कौलाला आणलेला पैसा गारव्यात गेला, तो बी येजानं काढलेला. दुचाकी होऊन मळ्यात गेला. आबा छपरात बसला होता. त्याला बघून आबा म्हटलं, का रे शिवराम आलास? शिवरामने चेहरा पाडला होता. डोसक्यावरचा टावेल खांद्यावर घेऊन तो आबाजवळ बसला आणि मनातलं दुःख सांगितलं. मग आबानं मनात विचार केला, हे असं कवा तर होणारच होतं, पण आता आता आपण खंबीर राहिलं पाहिजे, पोराला आधार दिला पाहिजे. एकटा पोरगा, बारकी नातवंड, हे जर पोरगा माझा भयाक झाला तरी संसार असून नसल्यासारखा. काय करायचं? पोराला आधार दिला पाहिजे. शिवराम म्हटला, असं असं झालंय आबा. काय काळजी करू नकोस, चल बघू काय करायचं ते. आता गारवा येणारच, आता पै पाहुण्यांचा येणार, एकाचा नाही सगळ्यांचा येणार, चल. आबा उठलत, निघालत. शिवराम त्याच्या मागून चालला होता. सारी वाट मुकी झाली होती आणि फुफुटा तापला होता. त्या फुफुट्यातनं ती गावाची वाट चालत होती. आणि आबांच्या मनात विचार आला, नवीन घर बांधलं म्हणून गारवा आणला माझ्या पै पाहुण्याने. इरवी कवा जड भाऱ्याला झाली नाही, माझी भन झाली नाही, लेकी झाल्या नाहीत, सासरवाडीची कोण झाली नाहीत, गणगात दिल्या घेतल्याचं, आणि आता गारवा घेऊन आले. काही चाललीत ठीक आहे, घर बांधलं आणा गारवा मान्य, हिर काढली आणा गारवा मान्य, आता आता ट्रॅक्टर घेतली की गारवा आणा.
मोटरसायकल घेतली गारवा आणा, फ्रीज आणला गारवा आणा. एवढंच काय, गोबर गॅसला अटॅच बाथरूम संडास बांधला तर त्याला माणसं गारवा आणायला लागल्यात. अरे ह्या तर संपला आपला समाज. जग चाललंय कुठं आणि आपण बुडतोय कुठं, कुणी कुणाला सांगायचं? आबा मनात विचार करत होतं आणि आपल्याच मनाला शेवटी आबा म्हटलं, निदान माझ्या पोराला तर सांभाळतो. वाट मुकी झाली ती मनाशीच बोलत आबा आला आलत गावाजवळ आलत. आणि तवर शामूकंद्रा पुढनं गाडी घेऊन आलता वैरणीची, तो मळ्याकडे निघालता. शिवरामला बघून त्यानं कासरं उडून धरलं आणि शिवरामकडे बघत तो म्हणला, अरे शिवराम बरं झालं गाठ पडलास की. का, काय झालं? मी गेलतो सासरवाडीला. शिवरामची आणि शामू खंद्रे सासरवाडी एकच. म्हणून तो म्हटला, मी सासरवाडीला गेलतो गवताची गाडी आणायला, तेव्हा तुझा धाकटा मेहुणा भेटला आणि मला म्हटला येत्या सोमवारी, म्हणजे उद्याच वाटतं, होय आज आयतवार नव्ह का, उद्याच तुझा धाकटा मेहुणा म्हटला, आम्ही दोघं मेहुणं, आमच्या बायका पोरं ही सगळीजण गारवा घेऊन येणार म्हणून दाजीच निरोप द्या. काय गारवा घेऊन येणार आहेत? शिवराम खालीच बसला. त्याच्या पोटात गोळाच आला. काय करावं त्याला कळत नव्हतं. आता नियोग गारवा केवढ्याला पडायचा असा त्याच्या मनात विचार आला. शिवराम खाली बसला होता. आबा मनात हसलत. एकदा लेकाकडे बघितलं, चल हौशा. <laughs> शामरावनं गाडी आणली. उन्हाचा रख, बैलगाडी ओढत होती, ऊन तापलं होतं. बैलगाडी ओढत होती, ऊन तापलं होतं आणि गाडीच्या खाली साठीत सावलीला सावलीला असणारं कुत्रं हातभर जीभ काढून धापलत होतं. ते गारव्याला असताना सुद्धा गारवा होता साठीच्या सावलीचा. बैल उन्हात गाडी ओढत होती आणि धापलत मात्र कुत्रं होतं. आबा स्वतःशीच हसलं आणि शिवरामला म्हटलं, उठ शिवराम उठ.
अरे शिवराम, एवढ्या एवढ्या गारव्याचं प्रकरण थांबत नाही. अजून माझ्या भणी दोघी जणी, त्यांचं नवरं म्हणजे तुझ्या आत्या, त्या गारवा घेऊन येणार आहेत. शिवाय तुझ्या दोन मावश्या आणि माझा मेहुणा आणि ही सगळी माणसं गारवा घेऊन येणार. घर बांधून नुसता उपयोग नाही. हे गारव्याचं प्रकरण कसं तर निस्तारलं पाहिजे आणि घरावर कामरून घातलं पाहिजे. लेकाच्या खांद्यावर हात ठेवून आबा बोललं आणि शिवरामला आपल्या बापाच्या डोळ्यात नवं आभाळ दिसलं. धन्यवाद.